दिदा, बोलू नको. ये कू. नमस्कार ताई दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सीसीवरून खाली या, पटपट कमेंट करा, बोलत चला. कमेंट्स करत येतानाच तुम्हाला बाहेरून लाईव्हला लाईक करून मगच तुमच्या कमेंट येतील मला. कमेंट करत चला, तोपर्यंत बोलत चला पटपट. झालं का जेवण सर्वांचं? सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. अरे वा, समजलं वाटतं कोण आहे. सीसीवरून खाली या. बहुतेक नवनाथ दादाच असणार असं वाटतंय की आणि अमोल दादा. कोण आहेत सांगा. सीसीवरून खाली या, कमेंट करा. कमेंट आल्याशिवाय मला कसं समजेल कुणी लाईक केलं ते. नमस्कार सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि क्रांतिकारी जय भीम. सीसीवरचे मेंबर खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बोलत चला. माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. जेवण झालं का तुमचं? हे गणराया तुला वंदिते, सप्तस्वराचे फुले वाहते, गणराया तुला वंदिते. नमस्कार ताई दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सीसीवरून खाली या. रामकृष्ण हरिताई. मी म्हणलं होतं नवनाथ दादानीच एक नंबरला लाईक केला असणार. नमस्कार नवनाथ दादा, तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. Thank you so much. सीसीवरून खाली या, कमेंट करा. नवनाथ दादा बोला, बोलत चला. जेवण झालं का नवनाथ दादा? अजून नाही झालं?
झालंय, मी आज मुद्दाम लाईव्ह लेट घेतले, कारण तुम्ही जेवणाला अधूनमधून जाताना मग लाईव्हला सपोर्टच भेटत नाही आपल्या, म्हणून. सीसीवरचे मेंबर खाली या. आणि जय शिवराय, जय शंभूराजे ताई, thank you. Jai Shivray, Jai Shambhuraje, thank you. Navnath दादा, जेवण झालं का? कसे आहात तुम्ही? बोला, कमेंट करत चला. सीसीवरचे मेंबर सीसीवरून खाली या, बोलत चला. तुम्हाला लाईव्हच्या आत येता कमेंट करतानाच पहिल्यांदा जे थंब दिसते तिथं बाहेरच लाईव्हला लाईक करावं लागेल आणि आत येऊन कमेंट करावं लागेल तुम्हाला. आणि जेवण नाही झालं अजून ताई. नवनाथ दादा, तुमच्यासाठी तर मी लेट आज लाईव्ह घेतले, अजून नाही झालं जेवण. अच्छा, असू द्या, काही हरकत नाही. कसे आहात नवनाथ दादा? आजचा दिवस कसा गेला तुमचा? बाकीचे सीसीवरचे मेंबर सीसीवरून खाली या आणि कमेंट करत चला. सीसीवरून <laughs> खाली या, कमेंट करत चला. आणि मेन म्हणजे आज तुमचे झाले का जेवण ताई? हो हो नवनाथ दादा, झालं, उरकलं. आजकाल लवकर जेवण उरकायला लागले ना, ते टाईम चेंज करून बघितलं पण काय ॲडजस्ट होईना, म्हणून म्हणलं आपलं हाय रुटीनच बरोबर आहे. बोला, सीसीवरचे मेंबर खाली या. तीन मेंबर आहेत नवनाथ दादा, बोलवा खाली, काय झाले? आपण बातम्या वगैरे बघतो ना, तशीच लाईव्ह आहे आज आपली. तुम्ही तिथं टच करा, लाईक होऊन जाते आणि खाली या आणि कमेंट करत चला. कमेंट बॉक्स असतो खाली मेसेजचा. सीसीवरचे मेंबर बोला. दोन मेंबर आहेत, कोण आहे काय समजना, कमेंटच येईना तर काय समजायचं. आज ताई चाट वेगळेच. हो नवनाथ दादा, आज चाट वेगळाच घेतलाय, कारण आहे ना काहीतरी स्पेशल वेगळं पाहिजे ना म्हणून. हां, ते चाट दिसतंय तिथंच ना <laughs> वेगळं कमेंट करावं लागते तुम्हाला. आणि ते थंब दिसतं ना बाहेरच्या बाजूला, तिथं लाईव्हला लाईक करून मग आत येऊन कमेंट करावं लागतं. काहीतरी वेगळं पाहिजे, स्पेशल पाहिजे ना. मग रोज रोज तेच तेच बोरिंग होतंय ना तुम्हाला पण, म्हणून म्हणलं आज काहीतरी वेगळं करून दाखवावं. फक्त आता एकच शिकायचं आहे मोठे ब्लॉग बनवायला. बोला, सीसीवरचे मेंबर खाली या. नवनाथ दादा, तुम्ही कुठं जाऊ नका, मी लाईव्ह बंद करून येते, कारण आपल्या मेंबरला कोणालाच काय समजणं झालंय वाटतं. कमेंट येऊ द्या तुमची, मग हो की नाही मला सांगा, मग मी नंतर लाईव्ह चालू करते अजून एकदा.
नमस्कार सर्व दादांना, ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. सीसीवरचे मेंबर खाली या, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझे कसे वाटतात नक्की सांगा. आणि ताई लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. जमणार नाही आज, वेगळेच दिसते. हो, त्यामुळंच म्हणून म्हणते मी नंतर लाईव्ह करते. तुम्ही कुठंच जाऊ नका नवनाथ दादा, थांबा सर्वांनी.